चोवीस ला कुणाला निवडून द्याल?
प्रणितीताई शिंदे.
मोहोळ तालुक्यातनं साठ हजार लीड भेटेल प्रणितीताईला.
सत्ता बदलायची, बदलावं लागणार का? दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
ते प्रणिती शिंदे एकशे दहा टक्के निवडून येणार मॅडम. उमेदवारी बी तसं आणि ती काम बी तसे करतेत.
हे फोटाफोटी म्हणजे खोके देऊन फोटाफोटी खोके.
प्रणिती शिंदे प्रश्न सोडवतेला.
हा, तिला देणार आहे आम्ही, मतदान देणार.
प्रणितीताई शिंदे प्रश्न सोडवणार सोलापूर जिल्ह्याचा.
चोवीसला प्रणिती शिंदे.
आमचं नव्वद टक्के गाव प्रणिती शिंदे.
नव्वद टक्के.
नव्वद टक्के.
भाजप ही शंभर टक्के भ्रष्टाचारी, चोराला साय होणारा पक्ष आहे.
कुठं लोकशाही आहे? राज्याचा सर्वेसर्वा कोण असू शकतो? असतात मुख्यमंत्री असतात. तर ते जर आज जात असतील तर सर्वसामान्य जनतेला कुठं धान्य मिळतंय, बारा हजार मिळतात, याचा अर्थ असा नव्हे की सगळं काय आबाद आबाद आहे.
नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं एबी मराठी न्यूजमध्ये स्वागत आहे. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय आणि त्याच अनुषंगानं महाराष्ट्राचा विचार केला तर सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. देशाचे गृहमंत्री राहिलेले सुशील कुमार शिंदे यांनी एकेकाळी या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे. सध्याची परिस्थिती पाहिली दोन हजार चोवीसची तर अगदी कालपर्यंत भाजपने एक सस्पेन्स ठेवला होता की त्यांचा उमेदवार कोण असेल, पण काल संध्याकाळी त्यांनी राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्याच पद्धतीनं जी महाविकास आघाडी आहे त्यांच्याकडून काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना ही उमेदवारी देण्यात आली आहे. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन टर्मला भाजपकडे सत्ता गेली तर सुशील कुमार शिंदे यांचा पराभव झाला. तर वडिलांचा जो पराभव झाला आहे त्याचा वचपा कुठेतरी प्रणिती शिंदे काढताना दिसतील का, किंवा इथल्या जनसामान्यांचा कौल नेमका कुणाकडे आहे याचा आढावा थोडक्यात आपण एबी मराठीच्या ग्राउंड रिपोर्टच्या निमित्तानं घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय प्रश्न सुटलेत का गावचे?
काय सुद्धा सुटलं नाही, काय सुटलं नाही, सुटलं नाही.
आता दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेस, भाजप, महाविकास.
महाविकास आघाडी, हा.
शरद पवारांचं वय झालंय म्हणले अजित पवार, थांबायला पाहिजे त्यांनी.
वय वय जरी झालं तरी काय म्हातार झाले काय त्यांनी म्हणून दाखवले की वय झालं, म्हातार झालंच नाही ते अजून अजून ऐंशी वर्ष पंच्याऐंशी वर्ष झाले तरी बी तरण्या पोरांनी अजून सभेला हिंडतेच की. हां,
मग प्रश्न सोडवतील शरद?
हो, नक्कीच.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय?
मोदी येणार शंभर टक्के.
मोदी?
हा.
प्रश्न सोडवलेत का?
हा, मग काय गोरगरिबाला संडास दिले, उघड्यावर बाया बसत होत्या, ही दोन दोन हजार रुपये दिले, राज्यानं दोन हजार रुपये दिले, अजून काय गॅस दिले, गोरगरिबाचे काय. हां,
आता शेतकरी म्हणते ते की दुधाचा दर नाही तर
दुधाचा दर नाही तर ह्याच्या अगोदर कुठे होते? हां, ह्याच्या अगोदर कुठे होतं? हां, सांगा की आता पंचवीस रुपये मिळतोच की, त्या अगोदर दहा दहा हे सतरा रुपये आणि वीस रुपयेच होता.
अडोतीस होता.
हां, मग चाळीस होता मग, पण आता कुठं आहे? हो, चाळीस होता.
काय म्हणताय?
महाविकास आघाडीच्या काळात अडतीस रुपये दुधाला रेट होता, होता का नाही मामा? हां, आणि आता किती रेट? आता पंचवीस रुपये रेट आहे.
काय परवडतंय? यांच्याकडे सत्ता आली, यांच्याकडे सत्ता आली की शेतकऱ्याला गाजरा धावते ती. हां,
शेतकऱ्याचा प्रश्न सुटत नाही तर कुणाचा प्रश्न सुटते तर मग?
शेतकऱ्याचं सोडत नाही तर नोकरदार सोडते तेवढे नोकरदाराचं.
नोकरदारांचं.
हां, नोकर नोकऱ्या त्याला म्हणजे व्यापारी यांचं प्रश्न सुटतात, शेतकऱ्या सुटत नाही त्यांच्या हातनं.
मग कोण सोडवल प्रश्न? शेतकऱ्यांचा प्रश्न कोण सोडवल?
राष्ट्रवादी आल्यावर सोडवली.
राष्ट्रवादी शरद पवार.
शरद पवार. होय होय.
तुतारी.
हा,
ह्याच्या आधी नव्हतं काय राष्ट्रवादी, मग का सोडवलं नाही? हा, <laughs> शंभर टक्के सोडवणार बघा तुम्ही.
मोदी सोडवल.
दहा वर्ष आता मोदी सरकार दहा वर्ष झाले, दहा वर्षात यांनी काय केले?
हां,
काय सुद्धा केलं नाही यांनी. शेतकऱ्यासाठी काय केलं नाही बा. हम्म. आता लाईट आता लाईटी नाही त्या.
हम्म.
आता बारा तुम्हाला सांगतो, बोरचं पाणी चाललं जुळजुळ चालतंय, लाईटी वाचून बोर बंद आहेत आता सध्या.
किती दोन तास आहे का किती तास लाईट?
लाईट आहे सहा तास पण मिळते तीन तास, आणि ते बी चालत नाही व्यवस्थित.
होय. हम्म, हम्म.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
काय आहे नाव?
भुजंग विठ्ठल माने.
हम्म, हम्म, हम्म. काय प्रश्न सुटलेत का गावचे?
काय नाही, सुटत नाहीत काय, अजिबात सुटत नाहीत.
सुटत नाही? मग आता चोवीस ला कुणाला निवडून द्याल? कोण सोडून?
प्रणितीताई शिंदे.
प्रणिती शिंदे.
शिंदे
आता भाजपची ताकद जास्त वाटते सोलापूर लोक.
निशात असतात कायम.
हम्म.
हम्म.
कशात असते?
निशात निशात का असतात कायम.
हं.
महाराज
महाराज तर दिसलेच नाही, महाराज जिवंत आहेत का गेलेत माहिती नाही काय.
महास्वामी. हं.
पण विजयकुमार देशमुख बी कधी दिसले नव्हते पाठीमागे, आणि महाराजचा तर विषयच नाही, कधी आहेत का गेलेत कुठं काय माहिती नाही.
हम्म, हम्म,
प्रणितीताई शिंदे प्रश्न सोडवणार सोलापूर जिल्ह्याचा
हम्म. हम्म. त्यांच्याकडे असेल काय कौल?
शंभर टक्के.
किती मतदान, किती टक्के मतदान होईल तुमच्या गावातनं?
आमच्या गावातून नव्वद टक्के मतदान होतं प्रणितीताई शिंदेला.
बर.
हम्म.
सा नमस्कार.
नमस्कार.
काय हे म्हणते तसं खरं आहे?
खरं आहे.
नव्वद टक्के होईल काय मतदान?
हो, कोणी होतं आहे नव्वद टक्के मतदान. मोहोळ तालुक्यातनं साठ हजार लीड भेटेल प्रणितीताईला.
हम्म.
हा, कुठलं आमदार असलं तर जनता पाहिजे ना.
भाजप. हम्म, हम्म.
आम
सहा सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यातलं सहा आमदारातलं पाच आमदार महायुतीकडे आहेत.
हम्म.
नुसत्या प्रणिती शिंदेच एकट्या काँग्रेसमधल्या महाविकास आघाडीकडे आहेत.
असू दे ना, जनता एकीकडे आहे ना, जनतेचा कौल प्रणितीताईला आहे.
मग वडिलांचा जो पराभव झाला दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये, त्याचा वचपा काढणार का लेक?
एकशे दहा टक्के.
एकशे दहा टक्के.
एकशे दहा टक्के प्रणिती शिंदे एकशे दहा टक्के निवडून येणार मॅडम.
हं.
उमेदवारी बी तसं आणि ती काम बी तसे करतेत.
हम्म, हम्म.
हां, एकच नंबर उमेदवार आहे.
एकशे दहा टक्के खात्री आहे त्यांना खरं तर. नमस्कार.
नमस्कार, मला नाही कळत.
का हो मतदान करताय का नाही?
होय होय, मतदान शेती शेती आहे.
मग काय शेती आहे का काय? शेती आहे मग हाय का दर तुमच्या मालाला शेतातल्या?
मालाला नाही आता दर, पण कोणाला सांगायचं आता?
मग हे ह्याच्या माध्यमातूनच तर सांगायचं आहे.
काय मला त्यातलं मॅडम कळत ना हो.
अहो कळायचं काय, मोदी सरकार बरी वाटते का तुम्हाला?
काय आता कशाचं बरं न वाईट, आता आम्ही आता आनंद मारा लागलोय.
बरं असू द्या, मतदान तेवढं करा. नमस्कार, काय आहे नाव?
राजकुमार गाडगे.
हम्म, दोन हजार चोवीस भाजप का काँग्रेस, काय वाटतंय?
दोन हजार चोवीसला भाजप.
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 प्रश्न सुटलेत काय?
हा, सुटलेत सुटलेत.
आणि तिकडं म्हणत होते की खासदार कधी आलाच नाही.
सहा हजार खासदार कोणा ती हीच जागी महाराज भाजपचाच. हा, स्वामीच होता ही.
मग आला.
आता बी सातपुते येणार, राम सातपुते.
राम आणि तिथलं बीड जिल्ह्यातलं इथं किती
सातपुते येणार, हा, येणार येणार. बीड नाही, इथं उभा आहे आता सोलापूरला.
उभा आहे तो, पण स्थानिक उमेदवार दिला पाहिजे होता.
स्थानिकला नाही नाही नाही, प्रणिता येत नाही त्या.
येत नाही.
काय शिंदेनं केलंय, किती मोठा नेता होता, काय सुद्धा दिलं नाही जिल्ह्याला.
दिलं नाही.
हे काय दिलं नाही, मग जेवढं मोदीने दिलं, मोदी आल्यापासून या गावात गाड्या लावायला जागा नाही, सायकल नव्हती या गावाला. दोन हजार चौदा पासून एवढा देश सुधारलाय. ही भिकारी होती गावातली सगळी, विचारा कोणाला बी, प्रत्येकाच्या घरी दोन दोन गाड्या द्या, त्याला पेट्रोल टाकायला पैसे कुठे येते येते नाही तर मोदीच्या काळात येते. यांना पहिला गावात सहा रुपये कोण देत नव्हती, सहा सहा हजार रुपये मोदीने दिले. तर
मोदी फुटाफुटीचं राजकारण करते असं म्हणते.
काय सुद्धा नाही, ती भिवून गेले, ती ती काँग्रेसवाली जाई सगळी, ती भिवून गेली, ती भ्रष्टाचारी काँग्रेस आहे.
ईडी मागं लागते म्हणते ते की.
ईडी लावली ती काँग्रेसची आहे ती सगळी, ती अजित पवार ती आहे ती, यांनी चोऱ्या केलेल्या ती काँग्रेसची आहेत सगळी.
आणि मग पक्ष पक्षांतर केल्यानंतर ईडी काय करते मग?
जेवढी मोठी आहे चोर काँग्रेसची आहे ती. अहो, केले जरा शरण आलेल्याला मरण द्यायचं नसतं, हे आपल्या महाराजांनी सांगितले, शिवाजी महाराजांनी, जो शरण आला त्याला मरण द्यायचं नाही.
बर.
जावा तिकडे बोला.
नमस्कार. काय
बोला बोला तुम्ही बोला.
बोला तुम्ही बोला, त्यांना विचारते परत.
बरं, काय बोलायचं?
काय वाटतंय, प्रणितीताई शिंदे येणार?
हा, तेच येणार. हा, तेच येणार.
हम्म.
ठाईक आहे ना, त्या कामं केली, भरपूर कामं केली, भरपूर कामं केली.
कामं केली नाही ते. मग आता सत्ता बदल का करताय?
हा, सत्ता बदलायची, बदलावं लागणार का? दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, आहे का भाव कांद्याला? काहीच नाही भाव.
निर्यात बंद केली.
निर्यात बंद केली आहे. मग हे कसं ह्या सरकारला निवडून द्यायचं? भाजप सरकारला चुकून निवडून देणार नाही आम्ही तर.
प्रणिती शिंदे प्रश्न सोडवतेला.
हा, तिला देणार आहे आम्ही, मतदान देणार.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय सध्याचं राजकारण?
सध्याचं राजकारण अं, चांगलं चालू आहे.
चांगलं चालू आहे.
चांगलं म्हणजे काँग्रेसचं.
काँग्रेस. आता ही फुटाफुटीचं राजकारण आहे, शिवसेनामध्ये दोन गट, राष्ट्रवादीत दोन गट, काय वाटतं?
अहो, हे फुटाफुटी म्हणजे खोके देऊन फुटाफुटी आहे, खोके.
मिळणार काँग्रेस आणि राष्ट्रवादी मिळणारच आहे.
आणि महाराष्ट्रात
इथं बोला बोला इथं.
नाही, मी बोललो पेनूरमध्ये.
बोललो की मी मी बोललो की सांगितलं की भाजप भाजप भाजप.
बोलताय तिथं?
बोला.
हा, काय वाटतंय दोन हजार
काय नाही, चोवीसला प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
हम्म.
काय मोदी सरकारनं
का मोदीनं काय दिलंच नाही तर काय सगळ्याचं हे केलंय काय जनतेपाशी काय नाही, पण जे पुढारी काय सगळे चोऱ्या करून भाजपमध्ये जाते, तिथे गेल्या नीट होते ती, तेच सगळे भाजपच भ्रष्टाचार आहे भरपूर.
ह्यांनी भाजप म्हणते ती.
ती एकटं म्हणत असतील काय, त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा.
का शासनानं काय काय कुणाला मदत केली सांगा? आज कांदा निर्यात बंद केली आहे, हजार रुपयानं कांदा आज व्यापाऱ्याने घेतला, आता निर्यात बंदी उठवून भाजपला मदत करायसाठी व्यापाऱ्याचा प- फायदा करणार ते.
आता अजित पवार तिकडं म्हणते शरद पवारांचं वय झालंय, थांबायला पाहिजे.
ते- त्यांनी बा- मोदीला म्हणायला पाहिजे तुमचं वय झाले थांबा, त्यांनी म्हणायला पाहिजे मोदीला त्याचं वय झाले थांबा म्हणायला पाहिजे त्यांनी बी.
हं.
श- पवार साहेबांशीच काय.
मग महाविकास आघाडीला ह्यावेळेस निवडून देणार आहे.
हा हो हो.
नमस्कार, इथलंच आहे ना?
राम हां, सुटलेत की.
काय सुटलेत का प्रश्न? हम्म कुणी सोडवले?
प्रणितीताई शिंदे.
प्रणिती शिंदे शिंदे आता उभं राहिले त्या खासदारकीला, मग त्यांना मतदान आहे.
हां हां ते हां त्यांना त्यांना त्यांनाच मतदान.
नमस्कार.
आमचं नव्वद टक्के गाव प्रणिती शिंदे, नव्वद टक्के.
नव्वद टक्के. बर, नमस्कार.
हम्म प्रणिती आहे.
अहो बोला, मतदान आहे ना? मतदान करत नाही? नमस्कार.
नमस्कार.
काय वाटते सध्याची राजकीय राजकीय परिस्थिती काय वाटते?
राजकीय परिस्थिती अशी झालेली आहे की कोणत्याही पुढाऱ्यावर विश्वास राहिलेला नाही. सर्व पुढारी सारखीच. सत्ता येईपर्यंत अ, जनतेंना आशा दावतात आणि सत्तेत आल्यानंतर परत प्रश्न सोडवत नाहीत. त्यामुळं जोपर्यंत मराठा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय पुढाऱ्यांना गावात गावबंदी आहे आणि प्रचारासाठी येऊ दिलं जाणार नाही.
कोण देईल मराठा आरक्षण, काय वाटतं?
मराठा आरक्षण अ, कोण देईल हे महत्त्वाचं नाही, मराठा आरक्षण मिळणं हे महत्त्वाचं आहे. मग हे ते कोणत्याही पक्षानं देऊ, त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही.
म्हणजे जे मराठा आरक्षण देणार त्याला मतदान. नमस्कार.
नमस्कार.
काय सुटलेत का गावचे प्रश्न?
भाजपचा जय सिद्धेश्वर हा स्वामी खासदार पाच वर्ष झाले गायब आहे. मी स्वतः खासदारला अनेक कामासाठी प्रश्न केला असता त्यांचा पी ए उत्तर देतो की साहेबांचं मौन आहे.
हम्म मौन आहे.
तर मी हां मी त्यावेळेस त्या खासदार साहेबाच्या पेयला म्हणलं, मतं मागायला साहेब हिवऱ्यात आलते तेव्हा मौन कुठे गेलतं साहेबाचं? भाजप ही शंभर टक्के भ्रष्टाचारी चोराला साय होणारा पक्ष आहे. आणि दुसरी गोष्ट, अजित पवारांना वाटतं की शरद पवारांनी थांबावं, तर भाजपमध्येही आता जेवढं इन्कमिंग झालं आहे त्यातनं शंभर टक्के दोन गट बाजूला होऊन त्यातला एक गट शरद पवारांना मिळणार. शरद पवारांचं जसं वय झालं आहे तसं मोदीचं वय झालेलं आहे
लंके गेले तसं बाकीचे पण जातील काय?
शंभर टक्के. आणि जोपर्यंत महाराष्ट्रात शरद पवारसाहेब आहेत तोपर्यंतच महाराष्ट्र आहे.
टाळ्या वाजवत आहे.
मी बोललो की ही आता जर बोलले त्याला मी टाळ्या वाजवल्यात शरद पवार साहेबासाठी.
तर शरद पवारांची तुतारी हाती घेणार आहे का?
हा, शंभर टक्के घेतली.
घेतली घेतली.
घेतली घेतली हो या पवार साहेब हे शंभर टक्के पवार साहेब सोडणार हो, बाकी कोण सोडत नाही महाराष्ट्रात.
बर, सुटतील का प्रश्न? हम्म
हम्म पवार साहेब, पवार साहेब.
कोण सोडून?
हा जाऊ द्या, पुतण्यापेक्षा काय चोर वाढाय तीन.
पुतणे सोडून गेली की माघारी येणार आहे
हा, आमदारकीला माघारी येणार बघा तुम्ही. हा, शंभर टक्के.
विधानसभेला.
काय म्हणताय?
आणि त्याला ह्याच बी अजून बी त्यांच्यापाशी जर ते असलं अजित पवार, त्यांना त्याला सुट्टी नाही पुढले येणाऱ्या पाच वर्षात त्यांच्याकडून सुद्धा. हां, एवढं पवार साहेबांनी त्यांना त्यांना अजून पवार साहेबांनी शतक मारलंच नाही. शतक मारलं ह्यांना पळायचं कळायचं नाही अजून.
त्यांना आता लंगोट लावा लागला आधी शरद पवारला.
हां, एक मे
शरद पवार साहेबांना अनेक लंगोट बांधावा लागलाय, ते आता बांधणारच. आता मूठ बांधली चांगली त्यांची.
वय झाले म्हणते, वय झाले म्हणते पवार साहेबाचं.
मग कोण पुतणे असेल कोण असेल.
मग मोदीचं वय झालं नाही, त्याचं काम नाही सांगायचं तुमचं वय झाले.
मोदीने बी थांबायला पाहिजे म्हणताय का?
कशात बदल झाला सांगा की, सर संग बोला.
बोला.
नमस्कार.
नमस्कार. कोण कशाबाबत आहे?
लोकसभा निवडणुका सोलापूर अ, लो लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या त्या. राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे महायुतीकडून महायुतीकडून हा, आणि प्रणिती शिंदे उभा आहे त्या महाविकास आघाडीकडून.
कुठल्या पक्षाची? महायुतीकडून. बर.
काय वाटतंय हातात?
या मतदारसंघाचा विचार करता आतापर्यंत भाजप प्रणित जे काय खासदार होते यांनी अद्याप आमच्या गावाला असेल, मतदारसंघ मोहोळ मतदारसंघ असेल, यांनी काही कधी तोंड दाखवलेलं नाही. कुठले महाराज आहेत फक्त हां फक्त त्यांचा पेहरावा बघितल्यावरच कळतं बाबा हे खासदार असतील.
महास्वामी.
अन्यथा व्यक्तिशः म्हणून प्रणितीताई शिंदेना, सुशीलकुमार शिंदेना जसं ओळखतेत तसं काय त्यांना कोणी ओळखत नाही. आता राम शिंदे माळशिरसचे आहेत, सातपुते ते माळशिरसचे आहेत हे मला पण माहीत आहे, पण आमचे खासदार मला माहीत नाहीत.
नाही,
मी एक सुशिक्षित आहे, नोकरदार आहे.
फिरकलेच नाहीत म्हणतात पाच वर्षात.
अजिबात नाही. पाच वर्ष नव्हे ते मतदान मागायच्या वेळेस पण फिरकले नाहीत. फक्त मोदीची लाट म्हणून त्यांनी निवडणूक लढवली,
मोदींच्या नावाखाली मतं टाकलेत काय लोकांनी त्यांना?
तेच झालेलं आहे. पण आता तसं होणार नाही, आता होणार नाही, कारण का आता देशाला गरज आहे हुकुमशाहीतून बाहेर काढण्याची.
आता होणार नाही. हुकुमशाही.
हो हो,
हं. कसं हुकुमशाही? लोकशाही आहे आपली.
कुठं लोकशाही आहे? मुख्यमंत्री दोन राज्याचे सत्तेत असताना जर आत जातात तर हुकुमशाहीपेक्षा वेगळं काही नाही. राज्याचा सर्वेसर्वा कोण असू शकतो? असतात मुख्यमंत्री असतात. तर ते जर आत जात असतील तर सर्वसामान्य जनतेला कुठं धान्य मिळतंय, बारा हजार मिळतात, याचा अर्थ असा नव्हे की सगळं काय आबाद आबाद आहे. हां हां अशा पद् सत्ता बदल शंभर टक्के होणार आणि झालीच पाहिजे जर आपल्याला लोकशाही वाचवायची असेल तर.
बर, तर ह्यावेळेस सत्ता बदल होणार आहे. तर हे काही प्रातिनिधिक स्वरूपात आपण जनमानसांचा कौल नेमका कुठे आहे ते पाहण्याचा प्रयत्न केलाय. पाहत रहा एबी मराठी न्यूज.